aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ नवव्या महिन्यात आईने बाळाशी कसा गर्भसंवाद साधावा त्या संदर्भातला आहे. गर्भसंवादाला सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. माझ्या बाळा, आता आपण या प्रवासाच्या अखेरच्या टप्प्यात आलो आहोत. हा नववा महिना. आता फक्त काही दिवसांनीच तू आईच्या कुशीत असशील. बाळा, तुझ्या हालचाली खूप ठळक वाटतात. तू कधी जोरात लात मारतोस तर कधी हातपाय पसरवतोस आणि कधी शांत झोपतोस. तुझं प्रत्येक हालणं मला सांगतंय, आई, मी लवकरच तुझ्या जवळ येणार आहे. बाळा, आता तुझी जवळजवळ पूर्ण वाढ झालीय. तुझं शरीर, तुझे डोळे, तुझं हृदय आता सगळं बाहेरच्या जगासाठी सज्ज झालंय. तुझा प्रत्येक श्वास आईच्या श्वासांशी गुंफलाय. माझं शरीर तुझं मंदिर झालंय आणि माझं मन तुझं आश्रयस्थान. तू अजून पोटातच आहेस, पण पहिल्यापासूनच माझ्या हृदयाचा कायम भाग झालायस. माझ्या बाळा, या महिन्यात मी तुला शिकवते प्रेम, विश्वास आणि कृतज्ञता. तू या जगात जन्म घेणार आहेस. इथे अनेक रंग, अनेक अनुभव असतील. कधी आनंद मिळेल तर कधी आव्हानं येतील. पण जर तुझ्या मनात प्रेम असेल, विश्वास असेल, कृतज्ञता असेल, तर तुझं जीवन सदैव सुंदर राहील. मी रोज तुला देवाची प्रार्थना ऐकवते. रामरक्षा, गीतेचे श्लोक, स्तोत्र हे सगळं तुझ्या मनाला बळ देतंय. देवाची कृपा तुझ्यावर सदैव राहो, हीच मी देवाकडे रोज प्रार्थना करते. मी तुला रोज अंगाई ऐकवते, जणू तू माझ्या कुशीतच झोपतोयस. बाळा, आता मी तुला सांगते, मी तुझ्यासाठी धीर धरलाय, संयम धरलाय. तू सुरक्षित जन्माला यावंस यासाठी मी नेहमी प्रयत्न केलाय. तू सुरक्षित जन्माला यावं यासाठीच मी प्रत्येक क्षणात काळजीत असते. जेव्हा मी चालते, बसते, जेवते, तेव्हा माझ्या मनात फक्त तू असतोस. माझा प्रत्येक घास, प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक श्वास हा तुझ्यासाठीच आहे. माझ्या छोट्याशा बाळा, कधी कधी मला तुझ्याशी थेट बोलावंसं वाटतं. माझ्या कुशीत घेऊन तुला घट्ट धरावंसं वाटतं. पण अजून थोडा वेळ आहे. तो दिवस लवकरच उजाडणार आहे. त्या दिवशी आई तुला पहिल्यांदा पाहिल, पहिल्यांदा कुशीत घेईल, पहिल्यांदा तुझं हसू, तुझं रडणं ऐकेल. तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वात पवित्र क्षण असेल.
बाळा, मी तुला शेवटचं एवढंच सांगते. तू माझं स्वप्न आहेस, माझा आनंद आहेस, माझं आयुष्य आहेस. तू जन्माला आलास की माझं संपूर्ण जग होणार आहे. देवाकडे प्रार्थना करते, तुझा जन्म सुखरूप हो, तुझं आयुष्य प्रेम, आरोग्य, ज्ञान आणि आनंदाने भरलेलं असो. ही आई नेहमी तुझ्यावर प्रेम करेल आणि कायम तुझ्या सोबत राहील आयुष्यभरासाठी.
आता तुमचे डोळे हळूवार उघडा आणि ह्या गर्भसंवादाचा अनुभव घ्या. अशाच संपूर्ण 9 महिन्यांच्या गर्भसंवादासाठी aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.